नऊशे एकराची जमीन, सहा कोटी समाज, अठरा पगड जाती, दोनशे पोते साखरेची बुंदी आणि हेलिकॉप्टरमधून जरांगे पाटलांची एंट्री, या सगळ्या गोष्टींची चर्चा होते राज्यभर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil यांनी टाकलेली पावलं कायम इतिहासामध्ये नोंद करण्यासारखीच राहिलेली आहेत. आता पाठीमागं मराठ्यांची झालेली भव्य सभा आणि त्या सभेच्या माध्यमातून जमा झालेला कोट्यावधी मराठा बांधव, खरं तर ही सभा सुद्धा तेवढीच ताकदीनं झाली आणि तेवढ्याच चर्चेत राहिली. तसंच सध्या दसरा मेळाव्याचं नियोजन बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि नारायणगड या परिसरामध्ये हा दसरा मेळावा होणार असल्याचं कळतंय. जरांगे पाटलांच्या दसरा मेळाव्यासाठी मात्र भव्य जय्यत तयारी सुरू आहे. त्यासाठी जवळजवळ नऊशे एकर एवढी जमीन तयार केली जाते. त्याच्यामध्ये सभा, पार्किंग या सगळ्या गोष्टीची व्यवस्था होणार आहे. महाराष्ट्रभरातून मराठा समाज नारायणगडावर येणार आहे आणि त्याच्यामुळं त्या समाजासाठी नऊशे एकर एवढं शेत जमीन खरं तर सध्या नीट करायला, दुरुस्त करायला चालू आहे. त्याच्यामध्ये आजूबाजूच्या गावाखेड्यातले सुद्धा अनेक बांधव राबता आहे, जे की ही जमीन जागा जी आहे तर स्वच्छ करण्यासाठी लागलेली आहे. हातामध्ये खुरपे घेऊन त्यांनी थेट या कामाला सुरुवात केली आहे. नऊशे एकर एवढी जमीन आहे, सहा कोटी मराठा समाज या ठिकाणी येणार असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रभरातून ही एक शेवटची संधी म्हणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मराठ्यांची ही ताकद दाखवायची संधी म्हणून महाराष्ट्रभरातून मराठा बांधव नारायणगडावरती जमा होणार आहे आणि मराठ्यांचा हा दसरा मेळावा अठरा पगड जातीसाठी खरं तर खुला आहे, जो की नारायणगड श्री क्षेत्र नारायणगड या परिसरात होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे दोनशे पोते साखरेची बुंदी त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे, जी की मराठा बांधवांसाठी असणार आहे. आणि एवढंच नाही तर त्या ठिकाणी जरांगे पाटलांची जी एंट्री होणार आहे तर ती एंट्री हेलिकॉप्टर मधून होणार असल्याचं सांगितलं जात आहे. जरांगे पाटील स्वतः हेलिकॉप्टरनं नारायणगडावरच्या या दसरा मेळाव्यासाठी येथील हेलिकॉप्टर मधून त्यांची एंट्री होणार आहे आणि कोट्यावधीचा मराठा बांधव त्या ठिकाणी जमा होणार आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टी मराठ्यांची ताकद जी आहे तर ती दाखवण्यासाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटलांनी घेतलेला हा दसरा मेळावा फायद्याचा ठरेल का? मंडळी, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.